कनाशी चोरीचा अयशस्वी प्रयत्न, साई ज्वेलर्सचे कुलूप तोडताना अलार्म वाजला, चोरट्यांची धांदल, घोटाळा उघड. कनाशी येथील प्रसिद्ध सराफ व्यापारी केतन अनिल सोनार यांच्या मालकीच्या साई ज्वेलर्स या दुकानात मध्यरात्रीच्या सुमारास चोरी करण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांनी केला. मात्र दुकानात बसवलेल्या आधुनिक सुरक्षा यंत्रणेने त्यांच्या डावावर पाणी फेरले. चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न करत असताना अलार्म सिस्टम अचानक सक्रिय झाली. अलार्मचा आवाज ऐकताच चोरटे गोंधळून गेले व आपली चोरीची उपकरणे घटनास्थळीच टाकून पळ काढला, असा प्राथमिक अंदाज आहे. दुकानातून कोणतीही वस्तू चोरीस गेलेली नसली तरी दरवाजावर जबरदस्तीच्या खुणा स्पष्ट दिसून येतात. पंधरा दिवसात दुसरी चोरीची घटना. कनाशी परिसरात अवघ्या पंधरा दिवसातील ही दुसरी चोरीची घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे व संतापाचे वातावरण पसरले आहे. याआधी एका दुकानातून रोख रक्कम चोरीस गेली होती. नागरिकांची मागणी, असे प्रकार पुन्हा पुन्हा होऊ नयेत यासाठी रात्री गस्त वाढवावी, सीसीटीव्ही यंत्रणा तपासावी आणि संशयास्पद हालचालींवर नजर ठेवावी, अशी मागणी कनाशीकरांनी केली आहे. व्यापाऱ्यांमध्ये चिंता वाढली. या घटनेनंतर स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली असून शहरातील सुरक्षा यंत्रणा अधिक मजबूत करण्याची आवश्यकता अधोरेखित होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली असून चोरट्यांचा माग काढण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी विवेक पाटील, कनाशी.